परीक्षा I B P S घेऊ की टी सी एस, तुम्हाला कॉमन एरर्स करावेच लागतात. कॉमन एरर्स मग ते मराठीतले असो की इंग्लिशमधले असो, तुम्हाला त्याचा सराव करावाच लागतो, कारण सरावानेच आपल्याला पटकन एका सेकंदात किंवा दहा सेकंदात कॉमन एरर्स काढता येतो. ठीक आहे ना. स्वातंत्र्य स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला जम्मूच्या दोडा जिल्ह्यात लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक झाली, चूक नाही. या वाक्यामध्ये जर आपल्याला म्हटलं की चूक कुठे आहे, हा जो ए भाग आहे यामध्ये आहे की या बी भागात आहे की या सी भागात आहे की चूकच नाही आहे, तर अशा वेळेस आपण काय म्हणतो, स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला जम्मूच्या दोडा जिल्ह्यात लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक झाली. आपण चकमकच वाचतो, ते जरी चमकम असलं, चमकम चमकम असलं तरीही आपण वाचतो काय, तर चकमक, च क म क. आणि इथेच आपली फसगत होते. आपण लिहून टाकतो चूक नाही, आपलं उत्तर डी असते, परंतु रिअल उत्तर कोणतं असते, सी असते. मग आपण जेव्हा आपले मार्कशीट बघतो आपण म्हणतो अरे मी तर इतकंच लिहिलं, मला कसे एवढेसे मार्क्स मिळाले. तर ही घाई असते मित्रांनो. जेव्हा आपण कॉमन एरर्स काढतो, ते इंग्लिशमधले असो की मराठीतले असो, तेव्हा कॉमन एरर काढताना कोणतीही घाई करायची नसते. तुम्हाला एक एक शब्द, एक एक अक्षर बारकाईने वाचायचं असते. ते वाचता वाचता आपल्याला दोष सापडून जातो, त्या वाक्यात जे चूक आहे ते सहज लक्षात येऊन जाते. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला, स्वातंत्र्य दिनाच्या हा जर दी असा राहिला असता तरीही चुकला असता, स्वतंत्र ह्या स्वाच्या ऐवजी स्व राहिला असता तरी चुकला असता, कारण स्वातंत्र्य स्वातंत्र्य हा शब्द वेगळा आणि स्वतंत्र हा शब्द वेगळा. स्वतंत्र, स्वातंत्र्य, स्वातंत्र्य हा नाऊन आहे, नाम आहे. स्वतंत्र हा ॲडजेक्टिव्ह आहे, म्हणजेच काय, विशेषण आहे. मला स्वातंत्र्य पाहिजे आणि मी स्वतंत्र आहे, फरक आहे ना. म्हणजेच दोन शब्द वेगवेगळे आहे. पूर्वसंध्येला हा जर पू समजा असा पूर्वसंध्येला बरोबर आहे, पूर्व हा बरोबर आहे, पण ह्या जर असा राहिला असता पूर्वसंध्येला तर मात्र चुकला असता. का? याचा नियम कोणता आहे, जेव्हा रफार येते अशी तेव्हा रफारच्या आधी कोणताही अक्षर येवो ते कधीही कॅपिटल असतं. ते उकार आली तरी कॅपिटल आणि इकार आली तरी कॅपिटल. जसं आपण सूर्य म्हणतो, सूर्य सूर्य, तुम्हाला सूर्य असंच लिहावं लागतो, सूर्य का वर रफार आहे ना म्हणून कॅपिटल. तुम्ही सूर्य असा नाही लिहू शकत, हा शब्द चुकीचा आहे. जसं आपण पूर्ण, माझं काम पूर्ण झालं असं हे बरोबर आहे, परंतु पूर्ण झालं असं म्हणू शकत नाही. इव्हन आपण दीर्घ हा शब्द जरी जेव्हा लिहितो दीर्घ, तेव्हा आपल्याला असाच लिहावा लागतो दीर्घ, आपण असा दीर्घ लिहू शकत नाही. लोकांना वाटते की बुवा हे बरोबर आहे, चांगलं दिसते पाहायला. आशीर्वाद जेव्हा लिहितो आपण तेव्हा हा आशीर्वाद, आशीर्वाद हा चांगला दिसते बघायला, परंतु आशीर्वाद हा शब्द असा आहे मित्रांनो, आशीर्वाद, कारण त्याचा नियमच तसा आहे की जर समोर रफार असला तर इकडचा शब्द हा कॅपिटल असावा, दीर्घ असावा. ठीक आहे ना. आणि म्हणून इथे एक पूर्वसंध्येला पण बरोबर आहे, संधे धेच्या ऐवजी संधेला असतं तरी चुकला असता. जम्मूच्या दोडा, दोडाच्या ऐवजी तुम्ही डोडा लिहिलं तरी बरोबर राहिलं असतं, दोदा लिहिलं तरी बरोबर राहिलं असतं, तुम्ही डोदा लिहिलं तरी बरोबर राहिलं असतं, कारण तो प्रॉपर नाऊन आहे. ठीक आहे, प्रॉपर नाऊन मध्ये किंवा पंक्च्युएशन मध्ये थोडीफार चूक राहिली जरी तरीही ती कॉमन एरर मध्ये येत नसते. ओके, जम्मूच्या दोडा जिल्ह्यात, जिल्ह्यात दोडा एकच जिल्हा आहे म्हणून जिल्ह्यात लिहिलं, ते जर दोन असते तर जिल्ह्यांत किंवा जिल्ह्यांमध्ये राहिलं असतं, लक्षात ठेवा. लष्करचा श तुम्ही जर लष्कर लष्कर असा लिहिला तर चुकला असता. आणि जो आहे शब्द आणि, बघा हा जो शब्द आणि आहे हा आणि हाच बरोबर आहे. तुम्ही असं आणि लिहिता का, आणि असं लिहू शकता का? नाही, तो चुकीचा आहे. परंतु पाणी, तुम्ही पाणी असंच लिहाल, तुम्ही पाणी असं लिहिता काय, असं लिहिता का पाणी? नाही, हा पाणी बरोबर आहे, हा पाणी चूक. पण जेव्हा आपण पाणी, हा पाणी म्हणजे काय, पाणी प्यायचं पाणी, मग हा शब्द चुकीचा आहे. पण जेव्हा आपण पाणी म्हणजे हात असा अर्थ घेतो तेव्हा मात्र शब्द येतो चक्रपाणी. चक्रपाणी म्हणजे काय, तर चक्र आहे ज्याच्या पाणीत, पाणीत म्हणजे हातात, चक्र आहे ज्याच्या पाणीत असा जो तो म्हणजे कोण, चक्रपाणी. सुदर्शन म्हणजे कोण, कृष्ण म्हणा किंवा विष्णू म्हणा, त्याला आपण चक्रपाणी असं म्हणू शकतो. मात्र हा चक्रपाणी लिहिताना असं कधीही असं नाही लिहायचं, हे चुकीचं ठरू शकतं, ठरणार, ठरते आणि हे बरोबर ठरते. म्हणजे अनेक शब्द असतात आणि बरोबर आहे. दहशतवाद्यांमध्ये वाद्यांमध्ये का असं असता तरी चुकला असता. चकमक, इथे आपण चकमकच वाचतो कारण आपण बऱ्याचदा चकमक वाचलेलं असते, इथे पण चकमक वा-, वा-, वाचू शकतो आपण आणि पटकन उत्तर चूक नाही लिहू शकतो. परंतु अशी घाई करायची नाही. कॉमन एरर्स लिहिताना खूप जबाबदारीनं लिहायचं असते आपल्याला. दहशतवाद्यांमध्ये चमकम झाली नाही, चकमक झाली, च म क म आहे आणि म्हणून सी मध्ये तो शब्द आहे, म्हणून सी उत्तर आपलं बरोबर आहे. कारण त्याने काय विचारलं की कोणत्या म्हणजे वाक्यातील कोणत्या भागामध्ये चूक आहे, तर अशी सुद्धा लेवल असते. जे जे लोक बी एम सीला बसलेले आहे त्यांच्यासाठी आपण नवीन कोर्स सुरू करणार आहोत सव्वीस तारखे सव्वीस तारखेपासून मराठीचा, ठीक आहे ना, B M C special Marathi, ठीक आहे ना, B M C Marathi सव्वीस तारखेला. त्यानंतर मग B M C English course launch होईल, याच्या मग टेस्ट सिरीज लॉन्च होत राहतील, ठीक आहे ना. आणि संपूर्ण मॅटर, संपूर्ण मटेरियल एका पॅकेज कोर्समध्ये मिळणार, तो कोर्स वेगळा असेल, ठीक आहे ना. सध्या शूटिंग त्याच्या चालू आहे. खाली वाक्यातील चुकीचा भाग कोणता ते ओळखा, कारण आपण जुने जुना जो कोर्स आहे आपला I B P एसचा तोच आपण सेम इकडे टाकून त्याचं नाव नाही बदलवलं.
ते करत नसतो आपण. आपण स्वतः कंटेंट तयार करतो, पेपरची लेवल बघतो आणि नंतर कंटेंट उशिरा का असोना मुलांपर्यंत प्रॉपर कंटेंट पोहोचवतो. ओके, जेव्हा आपण एखाद्या गोष्टीची वाट पाहतो तेव्हाच त्याची किंमत कळते. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीची वाट पाहतो तेव्हाच त्याची किंमत कळते. आयतं मिळालेलं, रेडीमेड मिळालेलं त्याची अजिबात किंमत नसते. आता आपलंच वय बघा, आपण जेव्हा सतरा अठराचे होतो, वीस बावीसचे होतो, तेव्हा आपल्याला बाबांकडून पैसे मिळायचे, आपल्याला पैशाची काहीही किंमत समजायची नाही. पण जेव्हा आपण कमावतो, व्यवसाय करतो, नोकरी करतो, तेव्हा आपल्याला पैशांची किंमत कळते. ज्याची वाट पाहतो आपण, ज्या गोष्टीची वाट पाहतो, मग तो माणूस असो, वस्तू असो किंवा काय कोणतीही गोष्ट असो, ज्याची वाट पाहतो त्याची किंमत कळते. जेव्हा आपण कोण एखाद्या गोष्टीची वाट पाहतो तेव्हाच त्याची किंमत कळते. या ठिकाणी हे वाक्य निर्दोष आहे, या वाक्यामध्ये काहीही दोष नाही, म्हणून तुमचं उत्तर डी. डी डी आहे म्हणजे चार आहे का? नाही. डी कुठे आहे ते बघायचं. ठीक आहे, बघा खालील वाक्यातील चुकीचा भाग कोणता ते ओळखा. वेद म्हणजे काय? वेद या शब्दाचा ज्ञान असा अर्थ आहे. ज्ञान हा भारतीय संस्कृतीचा आदर आहे. ज्ञानावर उभारलेली ही भव्य संस्कृती आहे. इथे काय चूक? कोणी म्हणेल सर हेही बरोबरच आहे, चूक नाही. असं नसते मित्रांनो, तुम्हाला बारकाईने अभ्यास करायचा असतो, बारकाईने वाचायचे असतात कॉमन एरर्स, मग चटकन समजते आपल्याला. बघा वेद म्हणजे काय, हे बरोबर आहे. ओके, प्रश्न विचारला, मग उत्तर दिलं. वेद या शब्दाचा ज्ञान असा अर्थ आहे. म्हणजे आपण काय करायचं, असं आपण बारकाईने बघायचं, जिथे आपल्याला डाऊटफुल वाटते वाक्य तिथे एक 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 अक्षर बघायचं, मग बरोबर आपल्याला चूक सापडते. बघा वेद म्हणजे काय? वेद या शब्दाचा ज्ञान असा अर्थ आहे. ज्ञान हा भारतीय संस्कृतीचा, बरोबर आहे, आदर आहे. आदर कुठेतरी चुकीचा शब्द वाटतो. ज्ञान हा भारतीय संस्कृतीचा आधार आहे असं पाहिजे होतं. म्हणजेच जो कॉमन एरर तो तुम्हाला हा जो टॉपिक असतो यामध्ये काय काय असते, एकतर शब्द चुकीचा लिहिलेला असतो, चुकीचा लिहिलेला असतो, ठीक आहे ना. मला संस्कृती लिहायचं आहे तर संस्कृती ही असं असते, तर या ठिकाणी समजा जर संस्कृती असं लिहिलं, कॅप हा जर दीर्घ ह्रस्व लिहिला तर हा चुकला. एक तर चुकीचा शब्द लिहिलेला असतो, शब्द चुकू चुकी शब्द चुकीचा लिहिलेला असतो किंवा चुकीचा शब्द लिहिलेला असतो, फरक आहे. एकतर शब्द एकतर चुकीचा शब्द लिहिलेला असतो किंवा शब्द चुकीने लिहिलेला असतो, चुकून लिहिलेला असतो, चुकीचा लिहिलेला असतो, ठीक आहे ना. बघा आदर नाही, इथे आधार पाहिजे. ज्ञान हा भारतीय संस्कृतीचा आधार आहे, ज्ञानावर उभारलेली आहे ना, आधारावर उभारलेली ही भव्य संस्कृती आहे, चूक नाही. नाही इथे बी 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 कुठे आहे? बी म्हणजे दोन का नाही, बी म्हणजे चार, जिथे बी दिसतात तो उत्तर आपला आहे, ठीक आहे ना. म्हणजेच एकतर शब्द चुकीचा वापरलेला असेल किंवा शब्द लिहिताना चुकू चुकीचा लिहिला गेलेला असेल, दोन गोष्टी आहे, ठीक आहे ना.
वाक्य अर्थपूर्ण झाल्यावर वाक्यातील शिल्लक राहणारा शब्द कोणता? म्हणजे या ठिकाणी असे, आता बघा, असला पाऊस असला तरी पाऊस त्याने पाणी साठ्यात पावसाने वाढ सरासरी गाठणारा झालेली नाही. सांगा काय? आता अशा वेळेस आपली गोची होऊ शकते. दोन मिनिटं तर प्रश्न काय विचारला हे समजायलाच लागू शकते, परंतु असेही प्रश्न टी सी एस विचारते आणि आवडीने विचारते. ठीक आहे ना. I B P S ची लेवल थोडी वेगळी असते, टी सी एस ची लेवल थोडी वेगळी असते. जरी दोन्ही सरळ सेवा असल्या, जरी भरपूर साम्य असले असले प्रश्नांमध्ये भरपूर साम्य आहे, नाही असं नाही, परंतु तरीही काही पातळ्यांवर I B P S वेगळं असते, टी सी एस वेगळं असते काही पातळ्यांवर, काहीच प्रश्नांमध्ये. बाकी व्होकॅबलरी वगैरे किंवा कॉम्प्रिहेन्शन तर सारखंच असते. ठीक आहे ना. बघा, वाक्य अर्थपूर्ण झाल्यावर वाक्यातील शिल्लक राहणारा शब्द, म्हणजे हे वाक्य हे वाक्य एकच आहे, या वाक्यात काय झालेलं आहे, या वाक्यामध्ये ते वाक्य शफल केलं गेलं, इकडून तिकडे तिकडून इकडे शब्द शफल केला गेले आणि म्हटलं गेलेलं आहे की हे वाक्य अर्थपूर्ण करा, तयार करा आणि एक शब्द चुकीचा राहील, तो चुकीचा शब्द कोणता तो बाहेर काढा. ठीक आहे ना. असंच एक असंच आपण एक्झॅक्टली शिकवलेलं आहे आपल्या बी एम सीच्या कोर्समध्ये, बी एम सी मराठीच्या कोर्समध्ये. तो कोर्स सव्वीस तारखेला म्हणजे सव्वीस ऑगस्टला लॉन्च होत आहे सकाळी अकरा वाजता. ठीक आहे, अकरा ते बारा याच्यावर एक सुंदर ऑफरसुद्धा ठेवलेली आहे आपण. बारा वाजले की ती ऑफर बंद होईल आणि नंतर मग रेग्युलर फीनुसार ही बॅच सुरू राहील. ठीक आहे ना. एक्झॅक्ट हा पॅटर्न तुम्हाला पेपरला येणार म्हणजे येणार. अभ्यास करा, सराव करा, सराव खूप जास्त गरजेचा असतो. ठीक आहे ना. आता बघा, असला पाऊस असला तरी पाऊस त्याने पाणी साठ्यात, ओके हां, पावसाने वाढ सरासरी गाठणारा ठरलेली झालेली नाही, समजतच नाही असे प्रश्न येतात. ठीक आहे ना. बघा, झाली नाही आपण याला एक फ्रेज म्हणू शकतो किंवा तो शब्द आपण वापरू शकतो. पाणी साठ्यात, पाणी साठ्यात वाढ म्हणू शकतो, पाणी साठ्यात वाढ झालेली नाही. हा ओके, मग पाऊस पडला नाही, पडला नाहीये, पाऊस पाऊस. बघा विचार कसा करायचा, उत्तर मला माहित आहे, विचार कसा करायचा, अशा प्रश्नांवर विचार कसा करायचा ते तुम्हाला मी सांगून राहिलो. आपण पाहायचं की पाणी साठ्यात वाढ झालेली नाही, एक शब्द जुळला आपला, हा पावसाने, पावसाने पाणी साठ्यात वाढ झालेली नाही, होणार नाही. सरासरी गाठणारा, सरासरी गाठणारा ही एक फ्रेज होऊ शकते, म्हणजे पाऊस सरासरी गाठणारा म्हणून पाऊस सरासरी गाठणारा झालेला नाही वाढ पाणीसाठ्यात. अच्छा, पाणीसाठ्यात वाढ झालेली नाही, पाऊस सरासरी गाठणारा असला तरी त्याने. सापडलं उत्तर. कसं सापडलं उत्तर? पाऊस सरासरी गाठणारा असला तरी त्याने पाणीसाठ्यात वाढ झालेली नाही. इथे पावसाने हा शब्द आपण कुठेच वापरला नाही, तो शब्द शिल्लक राहणारा आहे, शिल्लक राहणारा आहे. आणि म्हणून तुम्हाला पावसाने हे उत्तर बरोबर लिहायचं आहे. अशा प्रश्नांचा अभ्यास पाहिजे मित्रांनो, सराव असला पाहिजे. सराव झाल्याशिवाय तुम्हाला पंचवीस पैकी तुमचे पंचवीसही प्रश्न बरोबर राहू शकत नाही. टार्गेट काय आहे आपलं? मराठीमध्ये पंचवीस पैकी पंचवीस प्रश्न आणि इंग्लिशमध्ये सुद्धा पंचवीस पैकी पंचवीस प्रश्न आपले बरोबर राहिले पाहिजे. म्हणजे हे पन्नास प्रश्न म्हणजेच शंभर मार्क्स, शंभर पैकी तुम्हाला शंभरही मार्क्स मिळाले पाहिजे मराठी आणि इंग्लिशमध्ये. होऊ शकते आपले तीन मार्क्स कटून जाईल, आपल्याला निदान शहाण्णव किंवा चौऱ्याण्णव मार्क्स तरी मिळाले पाहिजे शंभर पैकी. चौऱ्याण्णवच्या खाली तुम्हाला येता येणार नाही. का? कारण मग तिकडे तुम्ही मॅथ रिझनिंगमध्ये पंचवीस पैकी पंचवीस सोडवून टाकाल, पन्नास घेऊन घ्याल, परंतु जी केचं काय कराल? जी केमध्ये तुम्ही पंचवीस पैकी पंचवीस सोडवू शकत नाही. ठीक आहे ना. तिथे पाच मार्क्स कटतेच आणि ते दहा कटले, इकडे आपले सहा मार्क्स कटले, सोळा मार्क्स कटले किंवा मॅथ रिझनिंगमध्ये एक दोन प्रश्न कटले, तर मग कसं कराल? आणि म्हणून आपल्याला जास्तीत जास्त कसे मार्क्स मिळतील ते बघायचं आहे सगळ्या पातळ्यांवर. ठीक आहे, कारण पेपर जेव्हा होईल तेव्हा तो बँकिंग सारखा होईल तुमचा. आय बी आपला हा बी एम सीचा पेपर, हा ए, हा बी, सी आणि डी. तुम्हाला सहा सहा सात सहा असे सहा सहा सात सहा असे टप्पे सोडवायचे आहे. म्हणजे तुम्ही मराठीचे सोडवले सहा की पटकन तुम्हाला स्विच इंग्लिशवर करायचं आहे, पटकन तुम्हाला स्विच जी एस वर करायचं आहे, जी के वर करायचं आहे, पटकन तुम्हाला स्विच मॅथ रिझनिंगवर करायचं आहे. पुन्हा बी मध्ये गेलो की आपल्याला सहा सहा सात सहा हे नाटक करायचं आहे. आणि म्हणून आपला अभ्यास इतका दांडगा असला पाहिजे की सहज आला पाहिजे. अभ्यास म्हणजे सराव चांगला असला पाहिजे, बस संपला विषय. ठीक आहे ना. वाक्य अर्थ पूर्ण झाल्यावर वाक्यातील शिल्लक राहणारा शब्द कोणता हे पण बघा. निवडणूक वर्षअखेरीस लोकशाहीने विधानसभा अपेक्षित आहे झारखंडमध्ये या. <laughs> इथे समजायलाच वेळ लागून जातो, म्हणून सराव करणं गरजेचं आहे. बघा आता बघू आपण, निवडणूक वर्षाअखेरीस लोकशाहीने विधानसभा अपेक्षित आहे. हा, अपेक्षित आहे ही एक आपण फ्रेज म्हणू शकतो. ओके, वर्ष अखेरीस म्हणू शकतो, वर्ष अखेरीस विधानसभा निवडणूक. ओके, हा विधानसभा निवडणूक वर्ष अखेरीस, हा या याही म्हणू शकतो, या वर्ष अखेरीस विधानसभा निवडणूक अपेक्षित आहे. हा मग झारखंडमध्ये हे म्हणू शकतो आपण, झारखंडमध्ये या वर्ष अखेरीस विधानसभा निवडणूक अपेक्षित आहे. लोकशाहीने, अरे निवडणूक लोकशाहीनेच होतात, म्हणून त्यासाठी एक्स्ट्रा शब्द वापरण्याची गरज नाही. ठीक आहे ना. असं म्हणतो का आपण, हा मी पोटात पाणी पितो, मी पाणी पितो म्हणजे ते पोटातच जाणार आहे, म्हणून पोटात पाणी पितो असं म्हणणं म्हणजे मूर्खपणाचं आहे, सुपरफ्लस आहे. सुपरफ्लस हे चुकीचं असते आणि म्हणून लोकशाही पद्धतीने आपण निवडणुकाला अपेक्षित आहे बा असं म्हणू शकत नाही मित्रांनो. टीका करताना ठीक आहे म्हणू शकतो, परंतु साध्या वाक्यामध्ये लोकशाही इथे हा शब्द वापर वापरू शकत नाही आपण, म्हणून लोकशाहीने हा शब्द इथे चुकीचा ठरतो आणि उत्तर ते बरोबर आहे आपलं. म्हणजे या वर्ष अखेरीस विधानसभा झारखंडमध्ये विधानसभा निवडणूक अपेक्षित आहे, इथे लोकशाहीने या शब्दाचं काही काम नाही, तो शब्द कसा राहिला, शिल्लक राहिला शब्द तो. ठीक आहे ना, म्हणून उत्तर तो बरोबर आहे आपलं. आता खालील वाक्यातील चुकीचा भाग कोणता ते ओळखा. कधी कधी सोपे प्रश्न येणार, म्हणजे इझी, मॉडरेट आणि हार्ड असे तीन लेवल पेपरला राहतात. ठीक आहे ना. तर खालील वाक्यातील मातीचे ढीग रास जागोजागी होते पडलेले, मातीचे ढीग जागोजागी पडलेले होते, इथे रासचं काही काम नाही, रास उत्तर बरोबर आहे आपलं, कारण ते काही घेणंच नाही त्याचं. मातीचे ढीग जागोजागी पडलेले होते हे सहज सोपं आहे. कधी कधी इझी लेवलला प्रश्न येतो, कधी कधी मॉडरेट किंवा कधी कधी हार्ड लेवलला सुद्धा प्रश्न येतो. किरकोळ महागाई दरापाठोपाठ घाऊक महागाई दरही सर सरलेल्या जुलै महिन्यात सरकारने प्रसिद्ध केलेल्या आकडेवारीने स्पष्ट केलं. होते. किरकोळ महागाई दरापाठोपाठ, किरकोळ महागाई घाऊक, हा घाऊक सापडला. घाऊक शब्द हा असा नाही तर असा असतो, घाऊक असा असतो. ठीक आहे ना. मग नाही सापडला ना तर बारीकाने बघायचं, किरकोळ बरोबर आहे, महागाई दरा पाठोपाठ घाऊक, पटकन सापडतो शब्द की बा हा घाऊक असा नाही असा आहे. मग आता तुमचं वाचनही चांगलं असलं पाहिजे. हे कधी येते, जेव्हा आपलं वाचन चांगलं असेल तेव्हा हे येते. ओके, वाचन चांगलं असलं तर आपल्याला हे सहज समजते. आपले शब्द पाठ होतात, इंग्लिशमधलेच नाही मराठीतले शब्द पाठ होतात. आणि म्हणून तुमचं वाचन, कथा वाचा, कादंबरी वाचा, न्यूजपेपर्स वाचा, संपादकीय पेजेस वाचा, वाचत वाचन करत राहा. वाचाल तर वाचाल, काय म्हणते बाबासाहेब आपले, वाचाल तर वाचाल. आणि म्हणून वाचन करणं अत्यंत गरजेचं आहे. असं गरजेचं नाही आहे की बुवा आताच आपण लागलो पाहिजे, ठीक आहे, अभ्यास करून लागा. जे मुलं नवीन असतील त्यांनी अभ्यास करा. आणि तुम्हाला जर पुढच्या वर्षीचे एक्झाम द्यायचे असतील तर आतापासूनच अवांतर वाचनाला सुरुवात करा. हां, ज्या मुलांचा अभ्यास बऱ्यापैकी झालेला आहे त्यांना आता बी एम सी टार्गेट ठेवायचं आहे आणि ठेवलेले आहे, अशा मुलांसाठी तातडीनं आता वाचन करत बसू नका, सराव करा फक्त. ठीक आहे ना, सराव महत्त्वाचा आहे. आणि ज्यांना कोर्स हवे असतील त्यांनी कोर्स घेऊ शकता. स सव्वीस तारखेला आपला कोर्स मराठीचा लॉन्च होईल, त्यानंतर आपण तीस किंवा एक तारखेला आपण इंग्लिशचा कोर्स लॉन्च करू, नंतर मग टेस्ट सिरीज, नंतर मग संपूर्ण कोर्स एका ठिकाणी असेल पॅकेज म्हणून, तर तो पॅकेज कोर्स लॉन्च करू. त्याला अजून सप्टेंबर वगैरे, सप्टेंबरची दहा तारीख त्याला येईल समजा. ठीक आहे ना, असो.
किंवा दहाच्या आधी आपण करू शकतो. ठीक आहे. आणि काही अडचण आली तर कॉन्टॅक्ट करायचा. डिस्क्रिप्शनला नंबर दिलेला आहे ॲक्च्युली. ठीक आहे ना. डिस्क्रिप्शनला लिहून घ्या वाटल्यास number nine seven six two zero nine zero five nine two nine हा ऑफिसचा नंबर आहे. माझ्यापर्यंत हा मॅसेज पोहोचून जातो. या फोनवर नम फोन केला किंवा मॅसेज सोडला तर तो माझ्यापर्यंत पोहोचून जातो. ठीक आहे. आणि आणखी काही माहिती असेल, हवी असेल तर करू शकता. इथं आम्ही तुम्हाला ॲक्च्युली सोळा चौदापासूनच घेतलेले लेक्चर्स आहे. ह्या ह्या प्रमोशनल लेक्चर होता. ठीक आहे ना. हे ॲक्च्युली यूट्यूबचं आपलं क्लासमधलं लेक्चर आहे. हे सोळा आपण शिकलो इथून समजा, ह्याच्या आधी पण भरपूर हे सगळं लेक्चर आहे. ठीक आहे ना. हे आपल्याला शिकून घ्यायचे आहे. हे सगळं ॲपमध्ये मटेरियल आहे. ठीक आहे ना. आणि भरपूर मटेरियल आहे. ठीक आहे. चलो थांबतो. मित्रांसोबत पण शेअर करा आणि कमेंट पण करा. मी तर म्हणतो सगळ्यांनी कमेंट करा की तुमचा जिल्हा कोणता, बस मला इतकं कमेंट करा. सर नाव लिहा आणि जिल्हा, नाव लिहा आणि जिल्हा. कमेंट केल्यानंतर काय आमच्याही थोडंसं आम्हालाही बरं वाटतं की बुवा हां त्या जिल्ह्यामधून मुलं आहेत. आणि नोकरीला लागले आपले क्लास घेणारे मुलं की सांगत राहा. भरपूर लोक फोन करतात, मॅसेज करतात. जर आपल्या क्लासमधून कोणी लागलं सांगत राहा, भरपूर लोक लागतात. ठीक आहे, चलो thank you.